Namaste, Healthy Life by Dr Thombare या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण निद्रा यावर बोलणार आहोत. आहार, निद्रा, भय, मैथुन सर्व जगाशी समसमान असं म्हणलं जातं. म्हणजेच आपल्याला आहाराबरोबर निद्रा ही तितकीच आवश्यक आहे. आपण आज निद्रेविषयी माहिती घेणार आहोत. निद्रा म्हणजे नैसर्गिक विश्रांतीची अवस्था की ज्या अवस्थेमध्ये शरीर, मन हे बाह्य जगापासून अलिप्त राहतं आणि संपूर्ण शरीर रिलॅक्स होऊन आपल्या संपूर्ण शरीराला व मनाला विश्रांती मिळते, अशी अवस्था म्हणजे निद्रा होय. हे निद्रेची आवश्यकता आपल्याला काय आहे? निद्रेमध्ये आपल्या शरीराची झीज भरून काढली जाते. बॉडी नंतरच्या क्रियासाठी आपलं शरीर प्रिपेअर केलं जातं. थोडक्यात तारुण्य प्राप्त होतं. हार्मोनल बॅलन्स केला जातो, हार्मोन रेग्युलेट केली जाते. झोप ही दोन पद्धतीची असते. एक म्हणजे NREM आणि दुसरी म्हणजे REM sleep. NREM sleep आहे, या झोपेमध्ये आपण थोडीशी लाईट आपल्याला झोप येते. ते दुसऱ्या अवस्थेमध्ये आपलं डोकं थोडं शांत होतं आणि आपल्या शरीराचं तापमान थोडं कमी होतं. तिसऱ्या अवस्थेमध्ये आपल्याला खोल झोप लागते, आपले मसल रिलॅक्स होतात, टिश्यू रिपेअरचं काम केलं जातं व बॉडीचं प्रिपरेशनचं काम केलं जातं. आणि चौथी अवस्था म्हणजे आपल्याला खोल झोप लागते आणि ही स्वप्न अवस्था असते. अशा पद्धतीनं आपली झोप असते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोपेमध्ये आपल्याला पेशींची व्यवस्थित वाढ केली जाते, आपल्या स्नायूंची दुरुस्ती केली जाते, रक्तपुरवठा केला जातो आणि ताकद वाढवण्याचं काम करतं. त्याबरोबरच झोपेमध्ये आपले सर्व हार्मोन्स आहेत, हार्मोनचं नियमन केलं जातं. मुख्यत्वे करून ग्रोथ हार्मोन व कॉर्टिसोल हार्मोन हे आपल्या शरीरामध्ये रिलीज केले जातात. या झोपेच्या अवस्थेमध्ये आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी फायदा होत असतो. झोपेनंतर चांगल्या गोष्टी शिकणं आणि मेमरी म्हणजे चांगल्या गोष्टी लक्षात ठेवणं आणि सगळ्या गोष्टी आठवणं याचंही कार्य झोपेनंतर आपलं केलं जातं. त्याबरोबर झोपेमध्ये आपले मेटाबॉलिक वेस्ट आहेत ते संपूर्ण बाहेर काढले जातात आणि दुसऱ्या दिवशीसाठी शरीर सक्षम आणि दृढ केलं जातं. जर झोप आपली व्यवस्थित नसेल तर आपल्याला वजन वाढणे, कार्डियाक प्रॉब्लेम होणे, मधुमेह वाढणे, इन्शुलन्सचा रेजिस्टन्स वाढणे, डिप्रेशन निर्माण होणे इत्यादी तक्रार निर्माण होत असतात. त्याबरोबरच आपल्याला व्यवस्थित झोप नसेल तर आपली इम्युनिटी कमी होते, Sleep अपनिया होतो. Sleep अपनिया म्हणजे नेमका हे एक आपला श्वासासंबंधित असणारा आजार आहे. यामध्ये आपल्या श्वसन शांत होतं, थोडं होतं किंवा श्वसन बऱ्याच वेळा थांबतं. यामध्ये आपल्याला ऑक्सिजन कमी पडतो व Health प्रॉब्लेम निर्माण होण्याची शक्यता असते. असा Sleep अपनिया असेल तर याची लक्षणं म्हणजे आपल्याला दिवसा झोप येते, घोरण्यांच्या प्रक्रिया आपल्याला जास्त होतात, आपल्याला सकाळी उठल्यानंतर थकवा येतो, डोके निर्माण होते आणि आपल्याला दमल्यासारखं वाटतं आणि मन एकाग्र होत नाही. असं होत असेल तर उपाय करणं आपण गरजेचं आहे. त्यासाठी एक म्हणजे आपली लाईफस्टाईल बदलली पाहिजे, मग ऑपरेशन करावं लागतं. अशा पद्धतीनं Sleep अपनिया आपण आपली लाईफस्टाईल बदलली तर निश्चितपणे आपण टाळू शकतो. झोप आणि पचन याचाही आपला संबंध आहे, कारण जर झोप व्यवस्थित आपली नाही झाली तर आपल्याला पचन पण व्यवस्थित होत नाही. त्यामध्ये आपल्या आतड्याला इन्फ्लेमेशन निर्माण होतं, आपल्या आतड्याचे IBS सारखे आजार होतात आणि पित्त वाढत असते आणि हार्मोनल बॅलन्स पण बिघडतो. हार्मोन बॅलन्समध्ये कॉर्टिसोन आणि लेप्टिन याचं प्रमाण कमी जास्त होतं, त्यामुळे आपली भूक मंदावते, आपली पचनशक्ती कमी होते, आपले गट हेल्थचे मायक्रोब्स आहेत ते पण चांगले मायक्रोब हे मरतात आणि वाईट मायक्रोब वाढतात. आपण झोप जर व्यवस्थित नाही घेतली तर त्याचा परिणाम होतो. त्याचबरोबर जर आपलं पचन बरोबर नाही झालं, आपलं डायजेशन व्यवस्थित झालं नाही तरीसुद्धा आपल्या शरीरात त्याचा परिणाम होतो. डायजेशन व्यवस्थित नसेल झाले तर अपचनामुळं गॅस तयार होतं, पित्त तयार होतं, आपल्याला झोपेमध्ये आपल्या घशामध्ये पित्त येतं आणि पित्त आल्यामुळं झोप लागत नाही आणि एकूणच आपल्या सगळ्या क्रिया बिघडतात. म्हणजे जसा पचनाचा झोपेवर आणि झोपेचा पचनावर सुद्धा आपल्या परिणाम होत असतो. त्यामुळे आपण अवेळी झोपू नये, अति झोपू नये किंवा कमी झोपू नये, सम्यक प्रमाणामध्ये आपण झोप घ्यायला हवी. झोपेचं गणित असं आहे की एक दिवस जर आपण झोप टाळली किंवा नाही मिळाली तर सर्वसाधारणपणे आपण 6 महिनेपर्यंत फॅटी पदार्थ जर खाल्ले तर त्याचा जेवढा परिणाम होईल तितका परिणाम एका दिवसाच्या आपल्या झोपेच्या डिस्टर्बामुळे होत असतो. मग यासाठी आपण काय करायला हवं? यासाठी पहिली गोष्ट म्हणजे आपण रोज 7 ते 8 तास झोप घ्यायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे लवकर झोपलं पाहिजे आणि लवकर उठलं पाहिजे. जेवणानंतर 2 तास आपण झोपायला नको आहे, कारण जेवणानंतर आपलं मेटाबॉलिझम होत असतं. जर आपण जेवल्या जेवल्या लगेच झोपलो तर मग आपलं मेटाबॉलिझम हॅम्पर होतं आणि त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. त्याचबरोबर आपण जमिनीवर बसून जेवण केलं पाहिजे, TV न बघता जेवण करायला पाहिजे. TV, mobile, laptop ही सर्व अवैध आपल्या ह्याच्यापासून लांब ठेवायला हवीत आणि जेवल्यानंतर 2 तासानंतर झोप घ्यायला हवं. झोपत असताना मुख्यत्वे करून डाव्या कुशीवर झोपावं. डाव्या कुशीवर जर झोपलो आपण तर आपला गट आणि ब्रेन याचा एक सिग्नल सिस्टीम आहे. व्हेगस नर्व काम करते, ती व्हेगस नर्व ॲक्टिवेट होते, त्यामुळं आपलं डायजेशन बरोबर होतं, ब्लड फ्लो व्यवस्थित होतो, पचनाची सगळी आहेत ती रस आपले पाचक रस जठरामध्ये व्यवस्थित येतात, लिम्फॅटिक ड्रेनेज बरोबर होतं आणि अशा पद्धतीनं आपल्या शरीरामधले टॉक्सिन बाहेर काढून टाकले जातात. शक्यतो आपण उजव्या कुशीवर झोपू नये. उजव्या कुशीवर जर झोपलं तर पित्त उलटा त्याचा प्रवाह होतो. दुसरी गोष्ट म्हणजे पाचक द्रव्य आपल्या जठरामध्ये पोचत नाहीत आणि त्याचा पण परिणाम होतो. परंतु ही सर्वसामान्यांसाठी गोष्ट आहे, परंतु ज्यांना विशेष काय प्रॉब्लेम हार्टचे वगैरे असतील त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच आपल्या झोपेची पद्धती ठरवावी. आपल्या आयुर्वेदाप्रमाणे खूप सुंदर व्याख्या केलेल्या आहे आयुर्वेदानं, ती म्हणजे अशी आहे: निद्रा यत्तम सुखम दुःखम पुष्टिकार्श बलाबलम वृषता क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम नच. म्हणजे जर आपण योग्य निद्रा घेतली तर आपल्याला सुख मिळतं, नाही जर व्यवस्थित घेतली तर त्यापासून दुःख प्राप्त होतं. योग्य निद्रेनं ताकद येते आणि जर अयोग्य निद्रा असेल तर आपल्याला दुर्बलता येते. योग्य निद्रेनं बल वाढतं, नसेल तर अशक्तपणा येतो. वृषत्व म्हणजे आपली पोटेन्शी वाढते, जनप्रक्रिया आपली चांगली होते, जनक्षमता चांगली होते. जर झोप व्यवस्थित नसेल तर वांझपणा येतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला चांगल्या झोपेमुळं चांगली ज्ञानप्राप्ती होते. जर आपल्याला झोप व्यवस्थित नसेल तर आपल्याला त्यापासून अज्ञान प्राप्त होतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण झोपत असताना व्यवस्थित झोपलो तर ठीक आहे, आपल्याला जीवन आहे ते जीवन व्यवस्थित सुकर होतं, नसेल तर आपल्याला मृत्यूला सामोरं जावं लागतं. तेवढ्यासाठी आपण एक पद्धत आहे ती जर आपण आचरणात आणली तर आपलं जीवन सुखी, समृद्ध आणि निरामय होईल. त्यासाठी आपण 10, 3, 2, 1 आणि 0 हा पॅटर्न राबवला हवा. म्हणजे आपण झोपण्यापूर्वी 10 तास अगोदर कॅफिन घेऊ नये, 3 तास अगोदर मद्य घेऊ नये, 2 तास अगोदर कोणतंही काम करू नये, 1 तास अगोदर मोबाईल, लॅपटॉप हे सर्व बंद करावे आणि 0 म्हणजे आपण सकाळी उठताना जो गजर लावलेला असतो त्या गजराप्रमाणे इमिजिएट उठावं आणि आपल्या सर्व गोष्टींच्या कामाला लागावं. झोप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. झोपेवर आपलं संपूर्ण जीवन अवलंबून आहे. त्यामुळं झोपेचं शास्त्र समजून घेऊया आणि आपल्या जीवनामध्ये झोपेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊन त्या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये बदल करूया. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि असेच व्हिडिओ आपण पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.